नमस्कार, मी विशाखा गणोरकर India News twenty वनमध्ये आपले स्वागत करते. कन्सेप्ट स्कूल काटोलचा शंभर टक्के निकाल. काटोल येथील कन्सेप्ट स्कूल या शिक्षण संस्थेने यावर्षीच्या बारावीच्या परीक्षेत शंभर टक्के निकाल नोंदवून शैक्षणिक क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. संस्थेतील सर्वच विद्यार्थ्यांनी उत्तम यश संपादन केले असून विद्यार्थ्यांच्या कठोर परिश्रम आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाचे हे फळ आहे. या नेत्रदीपक निकालात शाळेतील प्रथम तीन विद्यार्थ्यांनी विशेष चमक दाखवली आहे. कुमारी आरोही सोमकुवर हिने सर्वाधिक एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला आहे, तर नचिकेत सातपुते याने अठ्ठ्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के गुणांसह दुसरा क्रमांक आणि जान्हवी ढोले हिने अठ्ठ्याऐंशी पॉईंट सतरा टक्के गुण मिळवून तिस तिसरा क्रमांक प्राप्त केला आहे. विशेष म्हणजे यावर्षी कन्सेप्ट स्कूलच्या तब्बल तेहतीस विद्यार्थ्यांनी गुणवत्ता यादीत स्थान मिळवले आहे, जे शाळेच्या उत्कृष्ट शैक्षणिक परंपरेचा दाखला आहे. तसेच नुकत्याच पार पडलेल्या जे ई ई या राष्ट्रीय स्पर्धा परीक्षेमध्ये कन्सेप्ट स्कूलचे बत्तीस विद्यार्थी जे ई ई ॲडव्हान्ससाठी क्वालिफाय झाले आहे. या अभूतपूर्व यशाबद्दल शाळा व्यवस्थापन, शिक्षक आणि पालकांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे.
आज ऑनलाईन पद्धतीने नागपूर विभागाचा नव्वद पॉईंट पन्नास बारावीचा रिझल्ट लागलेला आहे. आपल्यासोबत कन्सेप्ट स्कूलचे काही विद्यार्थी आहेत, अ, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. अ, काय सांगू शकाल, आज बारावीचा विद्यार्थी बारावीचा रिझल्ट लागलेला आहे आणि आपल्याला अ, नव्वद पॉईंट नाईंटी वन पॉईंट मिळालेले आहे आरोही सोमकर यांना, अ, काय सांगू शकशील?
काही नाही, बस खूप खुश आहे. जेवढी मेहनत केली तेवढे पर्सेंट मिळाले. शिक्षकांचा सगळा साथ होता. श- परीक्षेच्या शेवटच्या दिवसापर्यंतसुद्धा शिक्षक आमच्यासोबतच होते आणि मुलांची मेहनत, शिक्षकांची मेहनत, जे दोन वर्ष केलेला तो जो प्रयास होता त्याला आज फळ भेटलं असंच रिझल्टच्या दिवशी म्हणेल. असं म्हणायला पण शब्द नाही, कारण भरून येते म्हणून. Thank you.
अ, घरच्यांचा सुद्धा आप आपल्याला सर्व ते काय सांगू शकेल परिवारांबद्दल?
आई आईवडिलांना पण खूप खूप धन्यवाद. आईवडिलांसोबत जेवढे पण माझ्यासोबत माझे बहीण, भाऊ, आत्या, ब बाबा, मोठे बाबा, सगळे ज्यांनी ज्यांनी मला माझ्यासाठी जे म्हणजे मला शब्द नाही आहे त्यांचा आभार मानायसाठी, तर त्यांचं सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद की त्या ते माझ्यासोबत एवढ्या ह्या प्रसंगी माझ्यासोबत उभे होते, मला बळ देत होते की बेटा तू कर, तू कर, जास्त जेवढा मेह जेवढं म जास्त मेहनत करशील तेवढं जास्त तुला समोर यश मिळेल. आता तेच काहीतरी झालं, आता ते दिसत आहे आणि सगळ्यांचाच रिझल्ट खूप छान आला, तर सगळ्यांना शुभेच्छा त्याच्याबद्दल आणि धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे मुलींनीसुद्धा या वर्षी बाजी मारलेली आहे, काय सांगू शकेल त्यांच्याबद्दल?
काही नाही, आता तर मुली प्रत्येकच क्षेत्रात आहेत, तर काही नाही, बस जसं आहे तसं सुरू राहू द्या. आणि असं नाही आहे की मुली मुलांपेक्षा समोर किंवा मुलं मुलींपेक्षा मागे, दोघं पण सोबत सोबत सोसायटीला बॅलन्स करत करत समोर जा. मुली कुठे कमी नाही आणि मुलं पण त्यांच्यासमोर नाही असं पण नाही. म्हणून दोघंही इक्वल बॅलन्स, इक्वल वेटेज आणि ते society will be develop.
इंडियनतर्फे तुझे खूप खूप अभिनंदन.
Thank you.
काय सांगू शकाल आपल्याला, किती मिळालेले आहे तुम्हाला percentage?
मला eighty six point six seven मिळाले आहेत. आणि कन्सेप्ट स्कूलमधला माझा एक्सपिरियन्स सांगायचा झाला तर इथे शिक्षक शेवटच्या दिवसापर्यंत उभे होते, मला कंटिन्युअसली गाईड करत होते. त्यांचे मी खूप खूप मनापासून आभार मानू इच्छिते. आणि माझे पेरेंट्स, माझे फ्रेंड्स जे माझे सपोर्टर्स आहेत, ज्यांनी मला इन्स्पायर केलं, त्यांना खूप खूप धन्यवाद.
दिलेला आहे त्याच्यामध्ये मार्क्स वगैरे, कॅल्क्युलेशन वगैरे, त्याच्याबद्दल काही डाऊट वगैरे?
नाही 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 कॅल मार्क्स बिल बरोबर आले आहेत आणि काही डाऊट.
आहे. मला eighty three point three three percent मिळालेले आहे.
कशा प्रकारे अभ्यास वगैरे केला होता?
अभ्यास वगैरे इकडे बरोबर होते. टीचरनी एका दिवसाआधीपर्यंत आम्हाला इम्पॉर्टंट टॉपिक्सबद्दल सांगितलं, पेपर वगैरे घेतले, त्यात ॲनालिसिसमधून आम्हाला चुका समजल्या आणि त्या दुसऱ्या दिवशी आम्ही न केल्यामुळून आमचे मार्क चांगले वाढून आलेले आहे.
काय नाव आहे आपलं, किती पर्सेंट मिळालेले आहे?
माझं नाव आदित्य भागवतकर आहे आणि मला एटी सिक्स पर्सेंट भेटले आहे.
काय ऑनलाईन पद्धतीने अभ्यास आणि पुस्तकी अभ्यास यामधील काही अडचणी वगैरे?
नाही नाही, अडचणी तर काहीच नाही. जे सर आम्हाला सांगत गेले, जे जितके शिक्षकांनी आम्हाला गायडन्स केला आहे ते आम्ही ब्लाइंडली फॉलो केलं आहे आणि त्यांच्याच मेहनतीमुळे आम्हाला सगळ्यांचेच खूप चांगले रिझल्ट्स आले आहे आणि हे सगळं त्यांचाच क्रेडिट आहे.
कन्सेप्ट स्कूलच्या या शानदार कामगिरीमुळे काटोलच्या शैक्षणिक वर्तुळात आनंदाचे वातावरण आहे आणि म्हणूनच काटोल येथील कन्सेप्ट स्कूल हे ग्रामीण विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक समृद्धीचा काटोल पॅटर्न म्हणून ओळखला जातो. धन्यवाद.